तुम्हाला काय वाटलं, मला काय दुसरी बाई मिळणार नाही? मी विचारच करत होते दुसरी बाई ठेवण्याचा. चला निघा. विचारलं का कोणी बाई आहे का ते?
काय कोणाला? अगं, कसं दिसतं ते? मी असं बाई आहे बाई आहे असं विचारलेलं बरं दिसत नाही.
आज बाई मिळालीच पाहिजे, कळलं?
तुला किती कंट्रोल करते ती कळतंय का?
आई नवीन कपडे घेताना सुद्धा ती 10 वेळा ट्राय करते आणि मग घेते. मला पहिल्या भेटीत निवडलंय तिने.
बाई नाही तर बायकोची चिडचिड,
आई उगाच सुनेवर चिडचिड करू नकोस,
मग कुटुंबाची चिडचिड, मग समाज चिडचिड, देश चिडचिड, आणि मग काढतायत एकमेकांवर राग सगळे.
जराही कणा दाखवू नकोस,
दाखवू का? दाखवतो, थांब दाखवतो. हे बघ हे बघ हे बघ, कणा दिसायला लागलाय बघ. खंगून खंगून तुमच्या भांडणांमुळे त्रास तुम्ही बायका एकमेकींना देणार, पण बोलताना मात्र तुमचे सगळे त्रास असे पुल्लिंगी होतात. तुम्हाला जर चावतं तर डासच का, डासीण का नाही? हा घरात जो घुसतो तो उंदीरच का, उंदरी का नाही? अरे झुरळांना घाबरतात तुम्ही.
पण झुरळ म्हणजे ते झुरळ नपुसकलिंगी.
याला पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग काहीच माहित नाहीये. कसा ठेवणार आहेस तू बायकोला ताब्यात?
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
बायको विरुद्ध आई का बायको विरुद्ध बाई?